माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी हरीश आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, निवृत्तीनंतरचे जीवन म्हणजे आयुष्याचा खऱ्या अर्थाने सुवर्णकाळ, जीवनाची सुवर्ण संध्या. खरं म्हटलं तर याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा असा हा काळ. थोडंसं आपण समजून घ्यावं आणि थोडंसं समोरच्यांनी समजून घेतलं तर जीवनात आनंद निर्माण होईल. तेव्हा आपण सेवानिवृत्तीनंतरचे जीवन कसे असावे या संदर्भात एकमेकांशी हितगुज साधूया, मोकळं होऊया, मोकळं जगूया. तेव्हा आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते शेवटी नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या माणसांना शेअर करा आणि आपण जर चॅनलला प्रथमच पाहत असाल किंवा आपण जर अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वाच्या विषयावर हितगुज साधण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बंधू भगिनींनो, निवृत्ती हा आयुष्याचा शेवट नाही तर एका नवीन टप्प्याचा आरंभ आहे. अनेक वर्षाच्या मेहनतीनंतर मिळालेला हा निवांतपणा, आत्मपरीक्षणाचा काळ आणि आनंदाने जगण्याचा काळ. त्यासाठी आपल्याला आपला स्वभाव बदलावा लागेल. कोणतीही गोष्ट नित्य नाही, त्यामुळे आपल्याला आपल्या वयाच्या आरोग्याच्या दृष्टीने बदल स्वीकारून जगावे लागेल. बऱ्याच वेळा आपल्याला सर्व कळत असतानाही, आपली भूमिका योग्य असतानाही आपले ऐकले जाणार नाही, आपली उपेक्षा होईल. त्यामुळे स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा त्यांना त्यांना त्यांच्या मार्गावर आपल्याला चालू द्यावं लागेल. उठसूट सल्ले देणे थांबवावे लागेल. विचारल्याशिवाय तर अजिबात सल्ला देऊ नका. बंधू भगिनींनो, खरं आहे तुम्ही एक विश्व निर्माण केले, पण त्याच विश्वात तुम्हाला विचारात घेतलं जात नसेल तर हे खरंच दुःखदायक आहे. पण याला विलाज नाही. सावल्या पलटल्या आहेत, त्यामुळे त्रास करून घेऊन काहीच मिळणार नाही. आता आपल्याला बदलावं लागेल. आजपर्यंत इतरांसाठी जगलो, आता थोडंसं उर्वरित आयुष्य आपल्यासाठी जगूया. सल्ले, आपली मतं बाजूला ठेवूया. या संसारातून, मोहमायेतून थोडंसं मुक्त होऊया. इतरांकडून अपेक्षा कमी करूया. चला स्वतःचा शोध घेऊया.
नोकरी, कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली अनेकदा आपण स्वतःला विसरतो. निवृत्तीचा काळ हा आपल्याला स्वतःशी नव्याने जोडतो. हा काळ आत्मभानाचा, आत्मसंयमाचा, शांततेचा आणि समाधानी जीवनाचा पाया आहे. मी कोण आहे आणि मला काय हवे आहे हा प्रश्न स्वतःला विचारा. हा प्रश्न स्वतःला विचारण्याचा आणि शोध घेण्याचा हा काळ आहे. नव्याने स्वप्न पाहण्याचा, स्वतःला कोणत्या तरी आवडत्या कलेशी जोडण्याचा हा काळ. आयुष्य संपले असे म्हणण्याचा नाही, तर आता खऱ्या अर्थाने जीवनाची सुरुवात आहे असे जगण्याचा हा काळ. आपल्या अस्तित्वाने कोणाचे तरी जीवन सुगंधित होईल असे जगण्याचा, वागण्याचा, स्वतःवर प्रेम करण्याचा हा काळ. गुंथ्यात न गुंतता सकारात्मकतेने गुंथे सोडवण्याचा हा आपला सहवास हवा हवासा वाटावा असे समजूतदारपणे जगण्याचा हा काळ. नवीन कला शिकण्याचा, छंद जोपासण्याचा, मित्र जोडण्याचा, परिवारात मिळून मिसळून जगण्याचा, नातवंडांबरोबर लहान मूल होऊन खेळण्याचा हा काळ. मात्र कुठेही न गुंतण्याचा हा काळ. संवेदनांना बोथट करण्याचा, जिव्हारी लागणाऱ्या गोष्टींना सुद्धा मनावर न घेता पुढे पुढे जाण्याचा हा काळ. सकाळी सकाळी लवकर उठावं, फेरफटका मारावा, हलका फुलका व्यायाम करावा, नाते जोडावे, मित्र जोडावे, पण कोणातही गुंतू नये. निरपेक्ष जगावं, हसावं, रडावं, सदैव सकारात्मक आनंदी राहावं असा हा काळ. योग्य आहार, योग्य व्यायाम, योग्य झोप, आपली औषधं घ्यावी, स्वतःच स्वतःची जास्तीत जास्त काळजी घ्यावी, स्वतःवर अपार प्रेम करावे व इतराकडूनच्या अपेक्षा कमी केल्या तर आपण नक्कीच आनंदी राहू. कोणी नाही कोणाचे. बंधू भगिनींनो, कोणीही कोणाचे नाही. आपल्यामुळे कोणाचे काहीच बंद पडत नाही. त्यामुळे फुकटची चिंता सोडून द्यावी, मनमुराद जगावे. म्हणतात ना, जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. सूर्य तळपतील, चंद्र झळकतील, तारे आपुला क्रम आचरतील. सूर्य तळपतील, चंद्र झळकतील, तारे आपुला क्रम आचरतील. असेच वारे पुढे वाहतील, होईल का काही अंतराय. मेघ वर्षतील, शेते पिकतील, गर्वाने या नद्या वाहतील.
कुणा काळजी कीन उमटतील, पुन्हा तटावर हेच पाय. सगळे सोयरे डोळे पुसतील, पुन्हा आपुल्या कामी लागतील, उठतील बसतील हसून खिदळतील, मी जाता त्यांचे काय जाय. रामकृष्णही आले गेले, त्याविना जग काय ओसीच पडले. सदोदित सुतक कोणी का धरले, मग काय अटकले मजशिवाय. अशा जगास्तव काय कुढावे, मोही कुणाच्या का गुंतावे. हरिदूतात का विन्मुख व्हावे, का जिरवू नये शांतीत काय, मी जाता राहील कार्य काय. बंधू भगिनींनो, भारा तांबे यांची कविता आपल्याला हा एक जगण्याचा खूप चांगल्या प्रकारचा संदेश देते. म्हणून मनमुराद जगा, हसत जगा, आनंद घेत जगा, रुसवे फुगवे सोडून जगा. बघा पटते का? चूक भूल क्षमा असावी. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसह. धन्यवाद.